शेतकरी मित्रांनो, शुद्ध बीजापोटी फळे येईल रसाळ गोमटी अशी म्हण आपल्याला संत तुकोदो तुकोबाराय यांनी सांगून दिलेली आहे. त्या म्हणीचं जिवंत उदाहरण जर कधी आपण बघितलं तर माझ्या हातात असलेले हे कडिंगळाचं फळ म्हणजे टरबूज हे बघू शकता शेतकरी मित्रांनो, इथं सात ते साडेसात आठ किलोपर्यंतचं हे फळाची साईज इथं झालेली आहे. कसे एक्सलंट प्रमाणे हे फळ इथं आलेलं आहे. आणि पुऱ्या बागेत जर कधी बघितली तर दोन एकरपर्यंत बाग लावलेली आहे, म्हणजे प्लॉट इथं लावलेला आहे. त्यामध्ये सर्व एक साईज असे फळ प्रकारचे फळं इथं सर्व. मी विशाल येवाळे तुमचं सर्वांचं परत एकदा स्वागत करतो तुमच्या सर्वांच्या लाडक्या म्हणजेच mh farmer YouTube चॅनलमध्ये.
सर्व झालेले आहे.
तर शेतकरी मित्रांनो, आज आपण कन्नड या गावी आलेलो आहोत, तालुका कन्नड, जिल्हा छत्रपती संभाजीनगर. तर इथं टरबुजाचा जो प्लॉट लागवड झालेली आहे, तर या प्लॉटमध्ये आपण कुठं जे काही वैशिष्ट्य आहे, जे काही इथं प्लॉट लावलेला आहे सिंजेंटा सीड्स कंपनीचा, जी की बियाण्यामध्ये नामांकित कंपनी आहे, व्हेजिटेबलमध्ये झाली आणि पेस्टिसाईडमध्येही नामांकित असलेली कंपनी, अशा कंपनीची इथं टरबुजाचा प्लॉट आहे. त्या प्लॉटची सर्व माहिती आपण याच्या या व्हिडिओच्या माध्यमातून जाणून घेण्याचा प्रयत्न करू. तर व्हिडिओ कुठेही स्किप न करता शेवट. शेतकरी मित्रांनो, आज आपण ह्या ज्या प्लॉटवर आलेलो होतो हा सिंजेंटा सीड्स कंपनीचा प्लॉट आहे, जे की सिम्बा ही व्हरायटी इथं लावलेली आहे. तर सिंजेंटा सीड्स कंपनीचे जे काही एरिया प्रतिनिधी आहे त्यांच्या आपल्या व्हिडिओच्या माध्यमात आपल्या व्हिडिओच्या माध्यमातून तेही आपल्याला थोडीशी व्हरायटीबद्दल माहिती सांगण्याचा प्रयत्न करणारच आहे. पण ज्या शेतामध्ये प्लॉट लावलेला आहे ते शेतकरी आपल्यासोबत आज इथं उपस्थित आहे. जे काय व्हरायटीचं वैशिष्ट्य आहे आणि शेवट पहिल्यापासून तर शेवटपर्यंत काय त्यांना या व्हरायटीमध्ये वाटलं, म्हणजे कशा प्रकारे व्हरायटीचं परफॉर्मन्स इथं रा इथं राहिला, तसं सर्व मार्गदर्शन आपल्याला ते आज सांगणारच आहे. तर नमस्कार,
नमस्कार नमस्कार मी अ, प्रियंका कांदळकर, सिंजेंटा इंडिया प्रायव्हेट लिमिटेडमध्ये कन्नड या टेरिटरीमध्ये सध्या कार्यरत आहे.
तुम्ही हा जो प्लॉट इथं दिला होता कोणता दिला आहे आता?
हा जो आहे हा आपला सिंबाचा प्लॉट आहे टरबूजमधला.
सिंजेंटा सीडची जी काही सिंबा आहे ते सीडचा प्लॉट आहे. तर नमस्कार दादा,
नमस्कार, माझं नाव आकाश किसन बेडवल, राहणार ब्राह्मणी, तालुका कन्नड, जिल्हा छत्रपती संभाजीनगर. तर मी शेतकरी मित्रांनो, तुम्ही बघू शकता दोन एकरचा प्लॉट लागवड केलेला आहे. तेरा हजार प्लांट लागवड केलेली आहे. सिंजेंटा कंपनीचं सिम्बा व्हरायटी. आता आता हो
सिम्बा ही व्हरायटी तुम्ही इथं लावलेली आहे. किती दिवस झाले तुम्हाला लागवड करून?
सर, आता पंच्याहत्तर ते सत्तर ते पंच्याहत्तर दिवस पूर्ण झालेले.
सत्तर पंच्याहत्तर पूर्ण झाले, म्हणजे हा प्लॉट आता तुम्ही हार्वेस्टिंगला आलेला आहे.
आता हार्वेस्टिंगवर आलेला आहे प्लॉट, आलेला आहे
तर किती प किलोपर्यंत इथं फळांची साईज गेली?
सर. याची साईज लगभग तीन किलोपर्यंत पासून ते सात सहा ते सात किलो ते साडेसात किलोपर्यंत साईज झालेली साईज झालेली.
साडेसात किलोपर्यंत तुम्हाला इथं साईज गेलेली आहे.
तुम्ही
तर यामध्ये तुम्हाला असं जाणवलं का काही वेलीवर वेल्टिंग आली, काही भुरीचा डावणीचा अटॅक काही वाटला का?
नाही सर, अजून हे सिम्बाची अशी व्हरायटी की सर त्याच्यावर ग्रीनरी चांगली आहे. जो आपला जो माल आहे आता जो माल पूर्ण झाकलेला आहे, काहून का आता हिटचे दिवस सुरू झालेले आहेत, उन्हाळ्याचे दिवस.
हो, पुरा बरोबर,
दुसरे जे प्लॉट असतात म्हणजे व्हरायटी असते त्याच्यावर थोडी उघडं पडतात, माल चट्टा पडतो माल.
हो हो.
आणि ही जी व्हरायटी आहे सिम्बाची, कॅनोपी ग्रीनरी एकदम चांगली आहे.
माल जे आहेत ना तो झाकलेला आहे आपला व्यवस्थित आहे.
चांगली आहे.
पावडर एकदम जबरदस्त आहे.
आता सध्या जर कधी आपण विचार केला तर इथं अ, फेब्रुवारी एंडिंग चालू झालं आहे, पण मागील तुम्ही समजा अ, जे काही जानेवारीचं स्टार्टिंग होती, फेब्रुवारीची होती, त्या टायमिंगमध्ये काही प्लॉट आपण बघितले ज्यांनी की सेटिंगचा खूप प्रॉब्लेम आलेला आहे, तर यामध्ये तुम्हाला कसं असं काही जाणवलं की थंडीमुळे सेटिंग वगैरे होण्यास काही प्रॉब्लेम आले का?
हो. हो सर, हो. नाही सर, नाही सर, सेटिंग एकदम जबरदस्त झालेली आहे. सेटिंगचा काहीच प्रॉब्लेम नाही आम्हाला.
सेटिंगचे काही प्रॉब्लेम तुम्हाला?
हो, उत्कृष्ट आपली मनासारखी, शेतकऱ्याच्या मनासारखी सेटिंग झालेली आहे. साईज पण तशी झाली.
आता मार्केट रेट काय चालू आहे सध्या टरबूज?
सर सध्या मार्केट रेट सहा किलोपासून तर आठ ते साडेआठ किलोपर्यंत साईज या रेट आहे.
साडेआठ किलोपर्यंत रेट तुम्हाला इथं चालू आहे.
हो, जास्त साईज चांगली असली तर साडेआठपर्यंत घेताय, माल चांगला असला तर.
बरोबर,
आपला जो माल आहे आता आठ साडेआठ तर कुठंच गेलं नाही.
साडेआठ ते म्हणजे तुम्ही आता याचं अं, काय रेटनं जाईल याची इच्छा आहे तुमची, म्हणजे कसं वाटतं?
सर हे तर आता साडेआठ रुपयानं तर आपला माल जाणार. तरी आपली आम्ही शेतकरी मित्रांनो आम्ही उधळा सौदा केलेला आहे दोन एकरचा दोन लाख नव्वद हजार रुपये पूर्ण दोन एकर प्लॉट नऊ दोन लाख नव्वद हजारमध्ये दिलेला आहे.
म्हणजे याचा
आता माझी माझी गॅरंटी आहे या प्लॉटमध्ये चाळीस टन प्लस माल निघणार.
दोन लाख नव्वद हजार तुम्ही हा प्लॉट इथं दिलेला आहे. बरोबर. शेतकरी मित्रांनो, तुम्ही बघू शकता तेरा हजार प्लांट म्हणजे दोन एकरमध्ये इथं तेरा हजार प्लांट लावले आहे. आणि जर कधी विचार केला तर सत्तर ते पंच्याहत्तर दिवसामध्ये इथं अ, अ, जवळपास अडीच ते तीन लाख रुपयाचं निव्वळ अ, उत्पन्न इथं तुम्हाला अ, राहत आहे.
पाच बाय दीड फुटावर.
तर नक्कीच तुम्ही जर कधी वरा टरबूज व्हरायटी जर कधी ट्राय करत असाल तर सिम्बा ही Syngenta seeds company Simba variety नक्कीच ट्राय करा आणि तुमच्याही उत्पादनामध्ये भर पाडून घ्या. धन्यवाद.